राज्याच्या राजकारणात थोड्या जास्तच घडामोडी सध्या होताना पाहायला मिळत आहेत. महाविकास आघाडीत ताळमेळ नाहीये, महायुतीत नाराजी नाट्य सुरू आहे, एकनाथ शिंदे नाराज आहेत तर अजितदादांच्या मंत्र्यांवर राजीनाम्याची टांगती तलवार आहे. या आणि अशा बऱ्याच गोष्टींमधून सरळ सरळ दिसतंय की राज्याच्या राजकारणात सगळं काही सुरळीत अजिबात सुरू नाहीये. अशातच आता संपूर्ण राज्यभर गाजतंय ते बीड प्रकरण. या प्रकरणात धनंजय मुंडेंचं नाव ओवलं गेलं, त्यानंतर त्यांची अनेक प्रकरणं बाहेर आली. त्यातच धनंजय मुंडे कृषी मंत्री असताना त्यांनी केलेला पीक विमा घोटाळा प्रकरण पण बाहेर आलं आणि त्यातच त्यांच्या राजीनाम्याची मागणी जोर धरू लागली आहे. या प्रकरणानं राज्यात धुमाकूळ घातलाय. आता अजितदादा गटाच्या अजून एका मंत्र्यांच्या मंत्रिपदावर राजीनाम्याची टांगती तलवार आहे. त्यांचं नाव आहे manikrao kokate. हे तर सर्वांनाच माहिती आहे. manikrao kokate त्यांच्या तीस वर्षांपूर्वीच्या एका प्रकरणात अडकलेत आणि त्यांना शिक्षा देखील सुनावण्यात आली आहे आणि त्यामुळेच त्यांचं मंत्रिपद देखील जाणार असल्याचं बोललं जातंय. अर्थात तसा कायदा पण आहे, पण या सर्वांमधून आपण जर आधीचा विचार केला तर असं चित्र दिसेल की दोन हजार चौदा पासूनच आतापर्यंत जे जे कृषी मंत्री झाले ते सर्वजण गोत्यात आलेत. असं का बरं? दोन हजार चौदा पासूनचे कोणते कृषी मंत्री अडचणीत आलेत? खरंच महाराष्ट्राचं कृषी मंत्री होणं धोक्याचं आहे का? जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. एकनाथ शिंदे यांच्या मंत्रिमंडळामध्ये कृषी मंत्री असताना dhananjay munde यांनी अनेक नियम डावलून निर्णय घेतले आणि त्या माध्यमातून दोनशे कोटी रुपयांचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप त्यांच्यावर नुकताच करण्यात आलाय. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांच्या आरोपामुळे राज्यात एक खळबळ उडाली आहे. मात्र ज्या दिवशी धनंजय मुंडेंवर दोनशे कोटी रुपयांच्या घोटाळ्याचे आरोप करण्यात आले त्याच दिवशी विद्यमान कृषी मंत्री manikrao kokate यांचं प्रकरण हे तीस वर्ष जुनं असलं तरीही त्यांनी शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी त्यांना न्यायालयानं शिक्षा सुनावली आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये कृषी मंत्री होणं धोकादायक झालं आहे का असं म्हणावं लागेल. राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे नेते manikrao kokate पहिल्यांदाच कृषी मंत्री झाले. त्यांच्या मंत्रिपदाच्या कार्यकाळाला अवघे तीनच महिने पूर्ण झाले आहेत. मात्र न्यायालयाच्या शिक्षेच्या निर्णयामुळे कोकाटे यांचं मंत्रिपद अवघ्या तीनच महिन्यात जाणार आहे. manikrao kokate आणि त्यांचे भाऊ सुनील कोकाटे या दोघांनी सुमारे तीस वर्षांपूर्वी शासनाची फसवणूक करून दोन फ्लॅट आपल्या नावावर करून घेतले. सुमारे तीस वर्षांनंतर या प्रकरणात कोकाटे आणि त्यांचे बंधू दोषी आढळलेत. मात्र या प्रकरणावरून कोकाटेंना विरोधक आता टार्गेट करू लागलेत. कोकाटे यांचा राजीनामा देखील मागितला जातोय. शिवाय त्यांना दोन वर्षांची शिक्षा झाल्यामुळे त्यांचं मंत्रीपद आणि आमदारकी हे दोन्ही देखील अडचणीत आल्याचं म्हटलं जातंय. अर्थात कोकाटेंना या प्रकरणात न्यायालयानं जामीन दिला असला तरीही या शिक्षेवर कुठेतरी स्थगिती मिळवणं हे कोकाटेंचं पहिलं टार्गेट असणार आहे. मात्र राज्याचं कृषी मंत्री होणं आता दिवसेंदिवस धोकादायक बनू लागलंय की काय असा सवालही उपस्थित होतोय. अर्थात त्याचं कारण देखील तसंच आहे. दोन हजार चौदा पासून राज्याचे कृषी मंत्री पद ज्यांच्याकडे गेलं ते सगळेच मंत्री अडचणीत आल्याचं पाहायला मिळतंय. कोणावर भ्रष्टाचाराचा आरोप झाला तर कोणी शासनाची फसवणूक केल्याचे आरोप झाले. कृषी खातं म्हणजे राज्यात महत्त्वाच्या खात्यांपैकीच एक मानलं जातं, कारण आपलं राज्य कृषीप्रधान राज्य म्हणून ओळखलं जातं. आपल्या राज्यात शेतकरी वर्ग जास्त प्रमाणात आहे, त्यामुळे या सर्वांसाठीच कृषी मंत्री म्हणजे एक महत्त्वाचं मंत्रीपद म्हणावं लागेल. दोन हजार चौदा साली महायुतीच्या सरकारमध्ये भाजपचे एकनाथ खडसे हे राज्याचे कृषी मंत्री होते. त्यांनी केवळ चारच महिने कृषी मंत्री म्हणून काम केलं आणि लगेचच त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप करण्यात आले आणि परिणामी त्यांना राजीनामा द्यावा लागला. दोन हजार बावीस मध्ये शिंदे फडणवीस सरकारमध्ये दादा भुसे हे राज्याचे कृषी मंत्री होते, पण ड्रग्ज प्रकरणी आरोपींशी जवळीक साधणं त्यांच्या अंगलटी आलं आणि या प्रकरणात दादा भुसेंवर मोठ्या प्रमाणात आरोप झाले आणि परिणामी त्यांचा राजीनामा देखील मागितला गेला. त्यानंतर dhananjay munde यांना कृषी मंत्री करण्यात आलं. dhananjay munde हे कृषी मंत्री असताना त्यांनी केलेले बरेच घोटाळे आता उघडकीस येत आहेत. मुंडे कृषी मंत्री असताना त्यांनी पीक विमा घोटाळा केला, एवढंच नाही तर त्यांनी कृषी खात्यातील बदल्यांमध्ये देखील पैसे खाल्ल्याचे आता समोर येत आहे आणि हे सर्व प्रकरण अंजली दमानिया आणि सुरेश धस यांनी बाहेर काढले. त्यामुळे आता त्यांच्या राजीनाम्याची मागणी देखील जोर धरू लागली. या सर्वांनंतर आता विद्यमान कृषी मंत्री manikrao kokate यांना तीस वर्षांपूर्वीच्या प्रकरणात त्यांना दोन वर्षाची शिक्षा सुनावल्यामुळे अवघ्या तीनच महिन्यात कोकाटेंचं मंत्रीपद जाणार की काय अशी सद्यस्थिती निर्माण झाली आहे. हे सर्व पाहता दोन हजार चौदा पासूनचा विचार केला तर राज्याचं कृषी मंत्रीपद भूषवणं हे त्या मंत्र्यांच्या कुठेतरी अंगलटी येत असल्याचं पाहायला मिळतंय, कारण जो नेता कृषी मंत्रीपदी बसेल त्याच्यावर काही ना काही आरोप होत आहेत आणि त्यांचं मंत्रीपद देखील जातंय. कोकाटेंच्या राजीनाम्याच्या मागणीसाठी देखील सर्वच स्तरातून मागणी वाढतीये. एवढंच नाही तर त्यांच्या राजीनाम्यासाठी कोल्हापूरमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून आंदोलन देखील करण्यात आलंय. त्यांच्या राजीनाम्यासाठी फक्त त्यांचा हा घोटाळाच कारणीभूत नाही तर काही दिवसांपूर्वी त्यांनी शेतकऱ्यांची तुलना भिकाऱ्यांशी केली होती आणि त्यांच्या या विधानानं देखील राज्यभरात कोकाटेंवर संताप व्यक्त केला जातोय. त्यामुळे आता या प्रकरणात काय निर्णय होतोय हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला काय वाटतं, राज्याचं कृषी खातं सांभाळणारे आतापर्यंतचे प्रामाणिक मंत्री कोण, ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि tod Marathiला सबस्क्राईब करायला विसरू नका.